फक्त पारडी होणारं, वगारी होणारं सिमन भेटतं साहेब.
म्हणजे
आज तुम्ही सिमन लावलं की फक्त वगारच होणार. तीनशे पासष्ट पैकी तीनशे पाच दिवस तिचा दूध देण्याचा कालावधी आहे.
त्यांचा मला फोन येतो, सर आम्ही पंच्याण्णव रुपये आणि ब्याण्णव रुपये नव्वद रुपयाने आम्ही दूध देतोय बरं का डेअरीला.
तेवढा फॅट लागतोय, तेवढा
ब्याण्णव रुपये लिटर.
सर फॅट लागतोय.
फॅट लागतीये ना तेवढी. बारा बारा तेरा तेरा पर्यंत आम्ही मुर्रा म्हशीची फॅट बघितली आहे सर, आमच्या डोळ्या देखत आमच्या फार्ममध्ये. वर्षाला एक वेत नऊ ते दहा महिन्याचा दूध देण्याचा कालावधी आणि दोन ते अडीच महिन्याचा फक्त भाकड काळ म्हणजे ड्राय पिरियड. या सगळ्या क्वालिटीची जर ब्रीड बघायला गेली तर हरियाणा मुर्रा एकच ब्रीड आहे. असं दोन टाइम, चार टाइम, सहा टाइम, आठ टाइम, दहा टाइम त्याचं मनाचं जोपर्यंत समाधान होत नाही तोपर्यंत त्यांनी इथं राहणं, दूध पिळणं आणि त्यानंतर म्हैस घेऊन जाणं, हा साधा सिंपल फॉर्म्युला आहे. जी आपल्या इथंच राहण्याची व्यवस्था आहे. पन्नास लोकांना राहण्याची उत्तम व्यवस्था आपण आपल्या इथे करून ठेवलेली आहे.
वा
प्लस जेवणाची सगळी मोफत व्यवस्था आपण आपल्या इथे ठेवली आहे.
वा,
माझ्याकडनं तो म्हशी घेऊन चाललाय, त्याला सगळं ट्रेनिंग देणं माझं काम आहे. आणि तो म्हशी घेऊन जाताना त्यांनी तिकडं जाऊन आज दोन घेऊन चाललाय, उद्या त्याच्या वीस कशा होतील हे माझी जबाबदारी आहे, ते माझं काम आहे, ते पूर्ण करायचं काम आम्ही आमच्या डोक्यात विचार तो असतो.
अगदी बरोबर आहे. आचार्य सर, shodh varta परिवारात आपले स्वागत आहे. महाराष्ट्रातील जे आपले तमाम शेतकरी बांधव आहेत त्यांना आपला पूर्ण परिचय सांगा.
नमस्कार, माझं नाव उदय रवींद्र आचार्य.
नमस्कार, माझं नाव किरण रवींद्र आचार्य.
आपला जो आचार्य dairy farm हा फार्म आहे हा जवळपास पुण्यापासून पंचवीस किलोमीटर अंतरावर आहे आणि मुंबईपासून जवळपास शंभर किलोमीटर अंतरावर आहे. जुन्या मुंबई पुणे हायवेवरच आहे. आणि जवळपास सर्वात महत्त्वाचा आपल्याला चांगला मुद्दा असा आहे, क-, कोणत्याही महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला येण्यासाठी सर्वात चांगला उत्तम मार्ग आहे तो म्हणजे आपण लोकल ट्रेननी ट्रेननी जरी आलात वडगाव रेल्वे स्टेशनला लागूनच आपला मोजून वीस पावलावर फार्म आहे, म्हणजे रेल्वे स्टेशनला लागूनच सर आपला फार्म आहे.
म्हणजे शेतकऱ्यांची गैरसोय होण्याचं काही कामच नाही.
नक्कीच सर, बरोबर
आचार्य सर, की आपला जो आचार्य dairy farm आहे तो मागच्या बारा वर्षापासून महाराष्ट्रात काही गोष्टीसाठी प्रसिद्ध आहे, ज्यामध्ये आपण शेतकऱ्यांना मार्गदर्शन असेल, मग म्हैसीचं खात्रीशीर दूध काढून म्हैस विक्री असेल किंवा मग म्हैसीचं जास्त काळ दूध कसं काढता येईल, म्हैसीच्या तब्येतीची काळजी घेऊन, आणि सर्वात विशेष म्हणजे ब्रीडवर काम कसं करता येईल, याच्यासाठी आपला फार्म प्रसिद्ध आहे.
बरोबर सर, बरोबर सर, नक्कीच. बरोबर. नक्कीच. बरोबर आहे. बरोबर आहे.
मग मी तुम्हाला थोडक्यात विचाराल की आचार्य dairy farm हे कसं काम करतं किंवा तुमचा या व्यवसायाकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा आहे, काय सांगाल थोडक्यात?
बरोबर आहे. सर कसं असतं की हा डेअरी फार्मिंग हा असा व्यवसाय हा काही चार पाच गोष्टीवरच अवलंबून आहेत. म्हणजे सर्वात महत्वाचं आपल्या काही मनामध्ये काही गोष्टी बिंबवल्या गेल्यात की बाबा हा व्यवसाय म्हणजे काय, बाबा शेतीला पूरक आहे, एक बाजूला शेती आणि एक बाजूला हे करायचं, असं एक बिंबवलं गेलंय.
बरोबर आहे, बरोबर आहे,
पण हाच मेन व्यवसाय आहे, ह्याच्यावर आता आपण काम करायची गरज आहे. कमर्शियली या व्यवसायाकडे बघण्याची आता गरज आहे. तर ह्या गोष्टी करण्यासाठी काय गरज आहे आपल्याला, तर चार पाच गोष्टीची गरज आहे.
बरोबर,
पहिलं गोष्ट काय, तर चाऱ्याचं व्यवस्थापन तुम्हाला एकदम उत्तम प्रकारे काय करायचं, कसं करायचं ते आपण जाणून घेणारच आहोत आणि कधी फार्मला याल तर इथं तुम्हाला बघायला पण मिळेल.
बरोबर.
दुसरी गोष्ट काय की बाबा दुधाची विक्री ती कशी करायची, तुम्हाला कुठल्या किमतीत करायची आहे, काय करायची आणि जर का विक्री होत नाही तर त्या दुधाचं काय करायचं ते आपल्याला कळलं पाहिजे. तिसरी सर्वात महत्वाची गोष्ट ती आहे की या व्यवसायाचा बेस आहे ती म्हणजे या सगळ्या व्यवसायाची आई आपण म्हणू शकतो. म्हणजे काय, ती म्हैस आहे ती म्हणजे या व्यवसायाची आई आहे.
आई, बरोबर,
तर तो बेसच तुमचा जर चुकला, म्हणजे म्हशी घेतानाच जर तुम्ही चुकले तर पुढे दोन पाच वर्ष किंवा चार वर्ष तुम्ही काय त्याच्यावर ब्रीडिंगवर काम करणार आहात. तर सर्वात महत्वाचा मुद्दा आहे की तुम्ही ब्रीडिंगवर काम करायचं असेल किंवा या व्यवसायात सक्सेस व्हायचं असेल तर शंभर टक्के तुम्हाला एकच पहिला मुद्दा डोक्यात ठेवावा लागेल की माझं ब्रीड सिलेक्शन प्रॉपर झालं पाहिजे. हा महत्वाचा मुद्दा आहे.
तरच व्यवसायात यश आहे.
तर ह्या चार पाच गोष्टीचा जर प्रॉपरली आपण अभ्यास करून या व्यवसायात उतरलो तर एक लाख टक्के तो कुठलाही व्यक्ती असो, कुठलाही शेतकरी असो, तो सक्सेसफुल होणार म्हणजे होणार.
बरोबर, बरोबर आहे. शेतकरी बांधवांनो, हे जे आचार्य बंधू आहेत मागच्या बारा वर्षापासून इतके बारीक बारीक या दूध व्यवसायावर काम करतात. अगदी ब्रीडिंग, खाद्य असेल, त्या म्हशीचे संगोपन असेल किंवा वेगवेगळ्या विषयावर त्यामध्ये प्रशिक्षण सुद्धा आलं. काय होतं, वेळेनुसार आपल्या जर बदल आपल्याला नाही करता आला तर आपल्याला आपल्या व्यवसायात यश येण्याचे चान्स कमी असतात. त्यामुळं बदलत्या परिस्थितीनुसार आपण त्यामध्ये बदल केला पाहिजे आणि तो बदल कोणता केला पाहिजे आज आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्ही म्हटल्याप्रमाणे हा दूध व्यवसाय जोड व्यवसाय म्हणून असेल किंवा मग एखादा युवक, एखादा शेतकरी याला स्वतंत्र व्यवसाय म्हणून याच्याकडे पाहत असेल, मग हा बेस आहे की म्हशीची म्हणजे प्रजात कोणती निवडली पाहिजे जी व्यवसायाला आपण कमर्शियल म्हणून पाहू शकू, त्याबद्दल काय सांगाल शेतकऱ्यांना?
नक्कीच. सर गंमत अशी आहे की आपण प्रजाती तशा भारतामध्ये आपण फक्त महाराष्ट्राचा आता विचार नाही करायचा आहे, आपली सीमा आता आपण खूप लांबपर्यंत आता विचार करावा लागणार आहे, कारण की आपल्याला कमर्शियली या व्यवसायात उतरायचं आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे,
आपल्या महाराष्ट्रातली ब्रीड बघितली तर आपण आपल्याकडे पंढरपुरी सर्वात जास्त चालते.
बरोबर
तशीच आपण आजपर्यंत काम करताना लोक काय करतात, जास्तीत जास्त महाराष्ट्रात लागून काय गुजरात आहे, एम पी आहे, तिकडून तिकडच्या ब्रीड आणल्या आणि आपल्या इथे वापरल्या, तिथेपर्यंत दुधाचा व्यवसाय त्यांचा थांबला, त्याच्या पलीकडे आपण अजून गेलेलो नाहीये.
बरोबर.
त्यामुळे ह्या व्यवसायाला जर आपण पूर्ण भारतातल्या सगळ्या ब्रीडचा अभ्यास केला तर सर्वात जास्त आणि चांगल्या प्रकारे दूध देणारी ब्रीड म्हणजे मुर्रा, हरियाणाची मुर्रा ब्रीड आहे, मुर्रा ब्रीड.
हरियाणाची मुरा
तर ती ब्रीड अशी आहे की कमीत कमी ती नऊ ते दहा महिने तुम्हाला दूध देते, म्हणजे तीनशे पाच दिवसाचा वार्षिक तिचा लॅक्टेशन पिरियड, दूध देण्याचा कालावधी, पाच
तीनशे पाच दिवस.
तीनशे पाच
दिवस तिचा दूध देण्याचा कालावधी आहे.
शेतकऱ्यांना पुन्हा सांगा किती दिवस?
तीनशे पासष्ट पैकी तीनशे पाच दिवस तिचा दूध देण्याचा कालावधी आहे, नऊ ते दहा महिने.
तीनशे पा तीनशे पासष्ट दिवसापैकी तीनशे पाच दिवस मुरा म्हैस दूध देते. त्यामुळे मी सरांना डबल सांगितलंय तुम्ही ऐका, कारण हे बदल आपल्याला स्वीकारायचे आहेत. जोपर्यंत बदल नाहीत तोपर्यंत आपल्या व्यवसायात सुद्धा बदल नाही. हा, आणि पुढं
त्या मुर्राची क्वालिटी अशी आहे सर की जी तीनशे पाच दिवसाचा त्यांचा लॅक्टेशन पिरियड आहे, दूध देण्याचा कालावधी आहे, वर्षाला तुम्हाला प्रत्येक वर्षाला एक वेत कंपल्सरी मिळतं. ती म्हैस सर्वात मोठा गैरसमज आहे की मुर्रा म्हैस कुठेही लागत नाही, आपल्या वातावरणात आली की ती दूध हे होत नाही, म्हणजे
क्या बात आहे.
गाभण होत
गाभण होत नाही, या सगळ्या हे सगळे गैरसमज आहेत. तर हे पण आपण त्याच्यामध्ये दूर करू, लोकांना इथे जर आले त्यांना ते पण आपण त्याच्यावर पण सोल्युशन सांगू काय करायचंय. आणि त्यानंतर वर्षाला एक वेत नऊ ते दहा महिन्याचा दूध देण्याचा कालावधी आणि दोन ते अडीच महिन्याचा फक्त भाकड काळ म्हणजे ड्राय पिरियड. या सगळ्या क्वालिटीची जर ब्रीड बघायला गेली तर हरियाणा मुर्रा एकच ब्रीड आहे, ती प्रॉपर तुम्हाला फक्त एवढंच आहे. हरियाणात पण भरपूर म्हशी आहेत, पण त्यातनं पण आपल्याला निवडून काही चांगल्या म्हशी या काढाव्या लागतील बाजूला आणि त्याच्यातनंच आपल्याला काम सुरुवात करावं लागेल.
आणि
माझ्या ऐकिवात आहे, माझ्या माहितीप्रमाणे की हरियाणाची मुरा म्हैस भारतातच नाही तर बाहेर देशात एक्सपोर्ट केली जाते. त्याबद्दल तुमचा अनुभव काय सांगताल?
आहे ना सर,
शंभर टक्के बरोबर आहे.
हरियाणातली मुर्रा म्हैस आज जवळपास भारतातनं बांगलादेश, म्यानमार, नेपाळ, आपले श्रीलंका म्हणजे एशियन कंट्रीजमध्ये जातीचे, प्लस आता साऊथ आफ्रिकन कंट्रीजमध्ये सुद्धा मुर्रा ब्रीड घेऊन जात आहेत.
श्रीलंका.
म्हणजे विचार करा, आपण आपल्याच भारतातली ब्रीड आपल्या महाराष्ट्रात आणत नाहीये किंवा आपण त्याचा अभ्यास करून आपण त्याचं संगोपन करत नाही, पण बाहेर देशातल्या लोकांना त्याचं महत्व कळलं आणि ते आपल्याकडनं घेऊन जायला लागलेत.
आपल्या मराठीत एक म्हण आहे, पांडुरंगाचं महत्त्व पंढरपूरच्या लोकांना नसतं, ते बाहेरच्या लोकांना असतं की आपल्याकडं सोने हो, फक्त त्या सोन्याची आपल्याला पारख नाही. ती आज आपल्याला पारख करायची की ही जी मुरा म्हैस आहे ही आपल्यासाठी वरदान कसं ठरणार आहे ते.
नक्कीच.
मगवा किरण सर बोलत बोलत खूप एक सुंदर गोष्ट सांगून गेले की आपल्याकडे जे मुरा प्रजातीचे जे म्हशी आहेत आपण शेतकऱ्यांना इथं बोलवता, त्यांच्या राहण्याची जेवणाची व्यवस्था करता आणि जोपर्यंत त्यांना एक दिवस, दोन दिवस, तीन दिवस त्यांच्यासमोर दूध काढायचं आणि त्याच्यानंतर मग त्यांना ती विक्री करायची.
बरोबर बरोबर नक्कीच सर.
या पॉलिसी संदर्भात काय सांगाल तुम्ही?
महत्वाचा मुद्दा काय असतो अजून आपल्याकडे लोकांना, आता मुर्रा ब्रीड आपण म्हैस आणली, आणल्यानंतर महत्वाचा मुद्दा काय असतो लोकांना पहिलं काय असतं की बाबा दूध किती देतीये बाबा, महत्वाचा मुद्दा, कारण की त्याच्यावरच आपल्याला विचारलंच पाहिजे.
सगळ्यात महत्वाचा मुद्दा. आणि का नाही विचारावं?
तर त्याच्यामध्ये भरपूर ठिकाणी काय होतं की बाबा त्यांचं पण चुकत नाहीये. भरपूर ठिकाणी काय होतं, एक एक दिवस दूधच काढत नाहीत आणि त्याच्यानंतर संध्याकाळी एक टाइम त्यांना सगळं दूध दाखवलं की ते एवढं बादली भरून दिसलं त्यांना की त्यांना आनंद होतो, अरे एक टाइम दिसला आणि चला घेऊन चला, पण तिथं त्याची फसवणूक होते. आपण काय करतो साहेब, आपण समजा तुम्ही आज संध्याकाळी माझ्याकडे चार वाजता आलात, आज संध्याकाळी तुम्ही एकदा दूध बघितलं, पूर्ण तुमच्या डोळ्या देखत पूर्ण म्हैस खाली झाली. परत दुसऱ्या दिवशी सकाळी चार वाजताच तुम्ही परत दारा आपल्या इथंच राहण्याची व्यवस्था आहे, पन्नास लोकांना राहण्याची उत्तम व्यवस्था आपण आपल्या इथे करून ठेवलेली आहे, प्लस जेवणाची सगळी मोफत व्यवस्था आपण आपल्या इथे ठेवली आहे.
वा वा.
त्यानंतर सकाळी परत त्या व्यक्तीने चार वाजता उठायचं, गोठ्यामध्ये यायचं, त्याच्यासमोर परत दूध बघायचं, तेवढंच दूध निघालं परत सोडून द्यायची. पूर्ण दिवस म्हशीचं काय संगोपन आपण करतोय ते सुद्धा बघायचं. परत संध्याकाळी चार वाजता परत आपल्या डोळ्या देखत पिळायची. असं दोन टाइम, चार टाइम, सहा टाइम, आठ टाइम, दहा टाइम, त्याचं मनाचं जोपर्यंत समाधान होत नाही तोपर्यंत त्यांनी इथं राहणं, दूध पिळणं आणि त्यानंतर म्हैस घेऊन जाणं. हा साधा सिंपल फॉर्म्युला आहे, जे आहे ते डोळ्या देखत.
तुम्हाला विचारतो की कुठलीही गोष्ट मार्गदर्शनाशिवाय चांगल्या स्टेजला जात नाही किंवा ती पूर्णत्वास जात नाही, असा आजपर्यंतचा इतिहास आहे. मग शेतकऱ्यांना तुम्ही म्हटल्याप्रमाणे खरंच मार्गदर्शनाची गरज आहे, त्याबद्दल तुमच्याकडे मार्गदर्शन म्हणजे प्रशिक्षणाची काय व्यवस्था आहे, त्याबद्दल काय सांगाल?
आपल्याकडे सर आपण काय करतो, सर्वात पहिल्यांदा या व्यवसायात मला जर नवीन पडायचं असेल तर त्या व्यक्तीसाठी आपण सर्वात पहिल्यांदा नवीन असेल किंवा कोणी असेल त्यांना पहिलं एक दिवसीय देतो. त्याच्यामध्ये सगळं थेरॉटिकल म्हणजे सगळं लेखी असतं. पूर्ण आपलं ट्रेनिंग हॉल आपण बघितला मगाशी, तिथे आपल्या इथे ट्रेनिंग हॉलमध्ये लेक्चर असतं आणि ते पूर्ण एक दिवसाचं सकाळी साडेआठ पासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत ते आपलं ट्रेनिंग चालतं. त्याच्यामध्ये सकाळी नाश्ता, चहा, दुपारचं जेवण हे सगळं आपल्याकडनंच आपण इथे देत असतो. त्यानंतर तो पूर्ण ट्रेनिंग झाल्यावर एक त्याच्या डोक्यात येतं, तुम्ही जे प्रश्न मनामध्ये असतात, तुम्हाला एक डेअरी फार्मिंगमध्ये उतरायचंय, त्यातले जवळपास पंच्याण्णव ते अठ्ठ्याण्णव टक्के प्रश्नाची सगळी उत्तरं तिथं पूर्ण मिळालेली असतात.
मिळालेले असतात.
बरोबर.
मग तो ठरवतो की मला या व्यवसायात पडायचंय, मला या व्यवसायात काहीतरी करण्यासारखं आहे. मग त्यानंतर तो आपल्या इथं जेव्हा म्हशी घेण्यासाठी येईल तेव्हा तो दोन दिवस तीन दिवस इथं रेसिडेन्शियल ट्रेनिंगसाठी, आता तो दूध बघायला थांबलाय हे त्याचं मनाचं झालं, पण आमच्या दृष्टीने काय आहे, तो माझ्याकडे ट्रेनिंगसाठी आलाय.
माझ्याकडनं तो म्हशी घेऊन चाललाय, त्याला सगळं ट्रेनिंग देणं माझं काम आहे. आणि तो म्हशी घेऊन जाताना त्यांनी तिकडं जाऊन आज दोन घेऊन चाललाय, उद्या त्याच्या वीस कशा होतील हे माझी जबाबदारी आहे, ते माझं काम आहे, ते पूर्ण करायचं काम आम्ही आमच्या डोक्यात विचार तो असतो.
अगदी बरोबर आहे. शेतकरी बांधवांनो, तीन गोष्टी आपल्याला प्रकर्षानं लक्षात घ्यायच्यात. पहिली गोष्ट की दूध व्यवसाय हा जोड व्यवसाय करायचा नसून तो स्वतंत्र, प्रोफेशनल आणि कमर्शियल पद्धतीने करायचा व्यवसाय आहे. हे आचार्य बंधूंनी आजही सिद्ध केलंय, गतकाळातही सिद्ध केलंय आणि त्यांचा या प्रतीचा जो विश्वास आहे तो तुम्हाला तो दिसत आहे किंवा तुम्हाला जाणवत आहे. तुम्हाला इथं आल्यानंतर दोन टाईम, चार टाईम, सहा टाईम, किंबहुना दहा टाईम तुम्हाला स्वतः त्या म्हशीचं दूध काढताना पाहायचं आहे. कारण एका दिवसात आपल्या बाजारामध्ये एक व्यापाऱ्यांनी एक प्रथा आहे, त्या म्हशीच्या कासात धूर वगैरे देणं, कास मोठी करणं, दोन दोन टायमाचं दूध एकत्र करून ठेवणं आणि मग ते तिथं धार काढायची आणि तुम्हाला गॅरंटीसाठी ते बकेट भरायची आणि तुम्हाला द्यायचं. परंतु हे जे आचार्य बंधू आहेत यांच्याकडे ती पद्धत नाही. म्हणतात ना, जोडून या धन उत्तम व्यवहारी, त्या उक्तीप्रमाणे तुम्हाला इथं यायचंय. जोपर्यंत तुमचं मन भरत नाही, विश्वास बसत नाही, तोपर्यंत तुमच्या समोर धार काढायची आणि त्यानंतर मग निर्णय घ्यायचा. दुसरी गोष्ट, तुम्हाला व्यवसायाकडं आकर्षित म्हणण्यापेक्षा तुम्हाला प्रभावित कसं करायचंय, कुठल्या गोष्टी केल्याने तुमचा व्यवसाय यशस्वी होणार आहे, त्याचं अचूक मार्गदर्शन आचार्य डेअरी फार्म डेअरी फार्मवर दिलं जातं. काळजी करायची गरज नाही. रेल्वे स्टेशन जवळ आहे, तुम्हाला यायचंय, राहण्याची उत्तम सोय आहे, जेवणाची उत्तम सोय आहे. मग आपल्याला जर असं प्रशिक्षण अशा विद्वान व्यक्तीकडून जर भेट भेटत असेल तर आपण ते का नाही घ्यावं. त्यामुळं shodh varta टीमच्या वतीनं आपल्याला आग्रही विनंती आहे की आपण याबद्दल सकारात्मक विचार करावा आणि ज्या लोकांनी असं बिंबवलंय आपल्या बापाच्या, आपल्या भावाच्या, आपल्या डोक्यामध्ये की दूध व्यवसाय आपल्याला परवडत नाही, त्यांना आपल्याला सनसनीत एक चपराक द्यायची आहे की दुधाचा व्यवसाय यशस्वी होऊ शकतो. दुधामधून तुम्ही पैसे कमवू शकतात. दूधच सोडा, त्या दुधापासून तुम्हाला मार्केट जर गावापासून दूर असेल तर त्या दुधापासून कुठले प्रोडक्ट बनवायचे, कुठं विकायचेत आणि कसे विकायचेत आपण आता पुढे पाहणार आहोत. की तुम्ही आता बोलताना एक गोष्ट सुंदर सांगितली की हरियाणामधलं तापमान आणि महाराष्ट्रामधलं तापमान जरी त्यामध्ये तफावत असेल तर ही म्हशीची जात अशी आहे की दोन्ही वातावरण मेंटेन करते आणि तिचं ते काम चालू ठेवते. तरीसुद्धा महाराष्ट्रातील जे शेतकरी आहेत की म्हशीचं संगोपन करताना जे गोठा व्यवस्थापन आहे, त्याचं टेम्परेचर मेंटेन करण्याची पद्धत आहे, हे कशा पद्धतीने केलं पाहिजे, काय सांगाल त्याबद्दल?
सर, सगळ्यात महत्त्वाचं जर आपण गोठ्याचं व्यवस्थापन जर बघितलं, तर उन्हाळा, हिवाळा, पावसाळा ह्याच्यानुसार आपण ज्या प्रदेशात आहोत त्यानुसार आपल्याला वातावरणाचं तिथे सेटल करावं लागतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं जे रेग्युलर तापमान आहे पंचवीस डिग्रीपासून ते पस्तीस डिग्रीपर्यंत हे नॉर्मल टेम्परेचर सगळीकडे आहे अवेलेबल. आपल्या आपण आपण उलट आपण पुण्यभूमी म्हणूया आपली महाराष्ट्राची, की संपूर्ण भारतामध्ये अशी भूमी आपल्याला मिळाली की जिथे आपल्याला कधीही हरियाणासारखं तिथे बोचणारी थंडी आपल्याला कधी जाणवत नाही.
बरोबर आहे.
आणि म्हणजे आपण म्हणतो की पूर्वेकडचा जो पाऊस आहे, पूर येणारा, म्हणजे गावाच्या गावं वाहून चालली आहेत, तो प्रकार आपल्या भूमीमध्ये इथं नाहीये महाराष्ट्रात.
हा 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 नाही.
म्हणजे आपण भाग्यवान याच्यासाठी आहोत की आपल्या इथे सारखाच उन्हाळा आहे, सारखाच पावसाळा आहे आणि सारखाच हिवाळा आहे. त्यामुळे आपल्याला तिथे मेंटेन करायची काहीच गरज पडत नाहीये. जरी आपण म्हणतो की विदर्भाच्या प्रदेशात विदर्भामध्ये आपण जास्तीत जास्त काय करू शकतो की जास्तीत जास्त मी बाबा तिथे आजूबाजूला गोठ्याच्या बाजूने थोडे गोंडपाट असतील, म्हणजे आपल्या सरकीचं जे ढेपाचं पोतं असतं ते लावून त्याच्यावर जरी फॉगरची आपली जी लाईन आहे ती जरी फिरवली, त्याच्यावर पाणी जरी आलं तरी गार हवा, म्हणजे नॅचरल एसी, बाहेरनं येणारी गरम हवा आतमध्ये गोठ्यात येताना गार होऊन येते.
हा बरोबर आहे. बरोबर.
म्हणजे नॅचरल एसीची सुद्धा आपल्याकडे व्यवस्था करून ठेवलेली आहे.
हा हा
आणि सगळ्यात महत्वाचं सर, आपल्या भूमीला आपण सुवर्णभूमी म्हटलं पाहिजे की आपल्याकडे ज्वारीचा कडबा येतोय, आपल्याकडे सोयाबीन तयार होतोय, आपल्याकडे तूर तयार होतीये, आपल्याकडे गहू तयार होतोय, आपल्याकडे हरभरा तयार होतोय. म्हणजे सगळ्यात महत्वाचं म्हणजे ग्रीन फील्डचा जर का विचार करायला गेलो तर माझ्या भूमीमध्ये इथं सुपर नेपियर तयार होतोय, माझ्याकडे ऊस तयार होतोय, माझ्याकडे मका तयार होतोय.
बरोबर.
म्हणजे जर पंचपक्वानाचं ताट बघितलं तर त्या म्हशीसाठी, गाईसाठी पंचपक्वानाचं ताट आपण वाढून ठेवलेलं आहे.
ताटच आहे. बरोबर
अशी भूमी आपली. फक्त जर का माझ्या इथं माझ्या जमिनीमध्ये रोज सोनं जे उगतंय त्या सोन्याचा उपयोग तिच्या आहारामध्ये मला कसा करायचा आहे हे फक्त मी समजून घेतलं पाहिजे की मला हिचं आहार पद्धती कशी करायची आहे आणि त्यानुसार माझं या व्यवसायाची गती त्याला मला द्यायची.
बरोबर आहे. आता तुम्ही भरपूर सारे पिकांचे नाव घेतले जे की या मुरा म्हशीसाठी संजीवनी ठरेल किंवा संजीवनी ठरत आहे.
हो, आहेत.
तर एक छोटासा माझा प्रश्न असा आहे की यामधले असे कुठलं मका असेल किंवा नेपियर गवत असेल, अशा कुठल्या चाऱ्यांचा आपण वापर केला पाहिजे ज्यामध्ये म्हशीचं दूध अधिक वाढीस त्याची मदत होईल?
सर्वात सुंदर म्हणजे जर आपण जर हिरव्या चाऱ्याचा विचार केला तर प्रत्येकाच्या इथं आजच्या परिस्थितीला सर मका अवेलेबल आहे, सुपर नेपियर अवेलेबल आहे. जरी ह्याच्यात काही नसेल तर ऊस तर आपल्या गावात नक्की आहे.
बरोबर.
म्हणजे तिन्ही पिकं आपल्या इथं आहेत. ह्याच्यापैकी शेतकऱ्याला जे सोयीस्कर वाटेल ते आपण हिरवा चारा म्हणून त्याचा वापर करू शकतो. सुक्या चाऱ्यामध्ये आपल्या इथे उन्हाळा, पावसाळा, हिवाळा त्यानुसार आपल्या इथे रब्बी पिकं असतील किंवा आपल्या इथे जी पिकं घेतली जातात म्हणजे ज्वारीचा कडबा असेल की जो मला फेब्रुवारी, मार्च, एप्रिलमध्ये मिळतो.
त्यानंतर विचार केला तर गेलो, आता नोव्हेंबर पासून माझ्या इथं सोयाबीन चालू होईल, सोयाबीनचं कुटार आहे, हरभऱ्याचं कुटार आहे, तुरीचं कुटार आहे. मग हे सगळं जर का मी वर्षभराचं साठवणूक करून ठेवलो, ते जर का मी तिथं जाळत नाही बसलो तर तोच फक्त ते सुका चारा मला म्हशीला खायला घालायचा आहे. छोटी फक्त जे जाळतो, छोटी फक्त एक कुटी मशीन आणली, त्याचं सगळं कुटार तिचा भुसा करून घेतला आणि मस्तपैकी गोडाऊन करून तिथं साचून ठेवलं.
जे आपण जाळतो,
वर्षभरात तेच वापरायचंय माझ्या जनावरांना. सगळं फ्रीमध्ये आहे सर आपल्या दारात.
आम्ही उलट सर विदर्भ मराठवाडा हा जो आपला पूर्ण महाराष्ट्रातला भाग आहे, या भागाला तर डेअरी फार्मिंगसाठी आम्ही सर्वात सुंदर भूमी म्हणतो. का तर सुका चारा जर माझ्या पश्चिम महाराष्ट्रात घ्यायला गेलो तर आत्ताचा सीझन हा दिवाळी जसं जसं दिवाळी येतो पंधरा सोळा सतरा अठरा रुपये किलो जातो एका जनावराचा,
कडबा सर एक किलो.
किलो
किलोचं सांगतोय मी. आणि तेच आपल्या इथं फ्रीमध्ये आहे सर दारामध्ये. आणि डेअरी फार्मिंगचा जर आर्थिक कणा म्हणाल तर तो सुका चारा आहे आणि तो सगळाच्या सगळा तिथं मोफत आहे, दारामध्ये आहे.
सुका चारा आहे.
सर आम्हाला पण इथे पश्चिम महाराष्ट्रामध्ये चारा कोणाला कोणामुळे येतो? मराठवाडा आणि विदर्भामुळे तर आमच्या इथे जनावरं खातात आहेत ना,
बरोबर आहे.
तरी आम्हाला साठ रुपयात दूध परवडतंय
तरी आम्हाला परवडतंय.
आणि तुमच्या इथे फ्री असून तुम्हाला परवडत नाही का? परवडत नाहीये.
म्हणजे हे पहा, आपल्याला जो सर्वात मोठा प्रश्न होता ना, त्याची उपाययोजना इतकी छोटी छोटी म्हणण्यापेक्षा इतकी साधारण आहे. तुम्हाला काहीच करायचं नाही, सगळं तुमच्या जवळ आहे. फक्त कुठला चारा कधी द्यायचा आहे, त्याचं कुट्टीमध्ये कसं परावर हे करायचं आहे, मग सुका चारा असन, ओला चारा असन, मग त्यामध्ये तुम्ही तोच चारा त्याच म्हशीला खाऊ घालून तुम्ही ह्याच्यावर कितीतरी लिटरमध्ये दूध काढू शकतात.
मग जर का मला तिथं सुद्धा म्हणजे आज जर तुमच्या इथले रेट काढले, विदर्भ मराठवाडा या एरियातले जर रेट काढले तर जवळपास सत्तर बहात्तर पंच्याहत्तर रुपये डेअरीवाले सुद्धा इथपर्यंत रेट देत आहेत. का तर तिथं अजून डेअरी फार्मिंग तेवढ्या लेवलला नाहीये.
नाही,
ज्याचा आहे त्याला चांगला रेट भेटतोय. आत्तापासून जो त्या व्यवसायात पडेल त्याला शंभर टक्के चांगला रेट भेटतो.
सर आमच्या इथे ट्रेनिंगला येऊन गेलेले शेकडो नाही हजारो मी तुम्हाला टेस्टिमोनियल्स देईल की ज्यांनी तिथे डेअरी फार्मिंग व्यवसाय केलाय आणि अक्षरशः आजच्या परिस्थितीला दोन दोन तीन तीन महिन्याच्या गाभण मशीनचा तेर त्यांचा मला फोन येतो, सर आम्ही पंच्याण्णव रुपये आणि ब्याण्णव रुपये नव्वद रुपयाने आम्ही दूध देतोय बरं का डेअरीला.
तेवढा फॅट लागतंय, तेवढा
ब्याण्णव रुपये लिटर,
सर फॅट लागतोय.
फॅट लागतीये ना तेवढी. बारा बारा तेरा तेरा पर्यंत आम्ही मुर्रा म्हशीची फॅट बघितली आहे सर, आमच्या डोळ्या देखत आमच्या फार्म मध्ये इथपर्यंत फॅट बघितली. त्या फॅटला तर रेट सुद्धा, रेट चार्ट मध्ये पण रेट नाहीये.
ब्याण्णव रुपये दर, बारा बारा फॅट. म्हणजे ते तुम्हाला ऐकायला वेगळं वाटत असेल म्हणूनच म्हणतोय, आचार्य डेअरी फार्मला एक वेळेस भेट द्या. काय होईल, तुमच्या दोन दिवस व्हायला जातील. पण आम्हाला निश्चित खात्री की दूध व्यवसायाकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन कायमचा बदलून जाईल. त्यामुळं दोन दिवस काढा आणि या क्षेत्रामध्ये काय म्हणतात कृषी क्रांती, जे जोड व्यवसाय म्हणून आतापर्यंत जे काही आपलं चक्र फिरलंय त्याला आपल्याला सुरक्षित आणि व्यवस्थितपणे त्याला सकारात्मक चक्र फिरवायचंय आणि दूध व्यवसायाला कलाटणी द्यायची आणि जगाला सांगून द्यायचंय, किंबहुना भारतातल्या सर्व शेतकऱ्यांना दाखवून द्यायचंय की दुधाच्या व्यवसायामधून सुद्धा बरंच काही होऊ शकतं. जी की आचार्य बंधू मागच्या बारा वर्षापासून स्वतः करतात आणि यांच्यापासून शेकडो नाही तर हजारो शेतकरी यामधून यशस्वी झालेले आहेत. आता आपण ही जी मुरा म्हैस पाहतो, अगदी तरुण आहे, तिची कास, तिची सगळे आपण जोडणी पाहिली.
बरोबर.
तर एक गोष्ट आहे, ही जी मुरा म्हैसी आहेत याच्या किमतीबद्दल काय सांगाल? कारण काय होतं की हरियाणाचे इकडले तिकडले व्हिडिओ पाहून शेतकरी प्रचंड कन्फ्यूज असतात, त्यामुळे किमतीमध्ये असता असेल किंवा मग त्याच्या ओळखण्यात असेल, मग काय सांगाल की ही मुरा म्हैसीची ओळख आणि त्याची किंमत काय पॉलिसी तुमची?
बरोबर आहे सर. आता सर्वात महत्वाचं, आपण जे आता म्हैस डोळ्या देखत बघतोय सर, अशा टाईपमध्ये आज हजारो लोक तुमच्या आसपास पण असतील जे स्वतः हरियाणात जाऊन म्हशी घेऊन आलेले आहेत सर. ह्या म्हशीची जागेवर किंमत हरियाणातली मी सांगतोय एक पंचवीस, एक तीस, एक पस्तीस, एक चाळीस या रेंजमध्ये तिथं म्हशी दिल्या जातात.
हरियाणामध्ये.
हरियाणामधलं सांगतोय. पंधरा हजार ट्रान्सपोर्टेशन आपल्याला डोळे झाकून पडतं पर बफेलो, म्हणजे जवळपास ती गेली एक पन्नासच्या आसपास.
बरोबर.
ह्याच म्हशी मी तुम्हाला वडगाव मावळच्या फार्मला एक लाख वीस हजारापासून एक लाख तीस हजाराच्या आतमध्ये मी या म्हशी देतो. याचं कारण तुम्ही काय म्हणाल, अरे एवढ्या कमी किमतीत तिकडंच एवढी किंमत तुम्ही कशी काय देता?
बरोबर आहे, हा प्रश्नच पडणार आहे.
सर गेली आम्ही अकरा बारा वर्ष तिथं काम करतोय. तुम्ही गेलात की तुम्ही तिथे कोणत्या तरी एजंटला जाऊन भेटणार आहात.
बरोबर.
आम्ही जातो तर आमच्याशी जवळपास एकशे पंच्याहत्तर एकशे ऐंशी शेतकरी कनेक्टेड आहेत.
अच्छा.
त्या शेतकरी नंतर कमीत कमी तीन एजंट असतात आणि चौथा एजंट तुम्ही जो जाता, जो मेन व्यापारी आहे तो चौथा माणूस असतो. तर या सगळ्याच्या किमती तिथं ऍड होऊन त्या तुमची किंमत लागलेली असते. आणि तो आपल्याकडे येण्याचा फायदा काय आहे की आमच्याकडे एवढी कमी किंमत का आम्ही देऊ शकतो, आम्ही डायरेक्ट त्या शेतकऱ्यांशी कनेक्टेड आहोत, जे ब्रिडिंगवर आम्ही त्यांच्यासोबत मिळून काम करतोय.
अच्छा.
आपल्यासोबत जवळपास तेरा डॉक्टर काम करतायत, जे गव्हर्नमेंट डॉक्टर आहेत, ते आपल्याला चांगल्या चांगल्या म्हशी देतात, निवडून देतात. त्या म्हशी आपण चांगल्या सिलेक्ट करतो, त्या ट्रान्सपोर्ट करून आपल्या इथल्या फार्मवर येतात, ते इथे सेट करून सगळं दुधावर आणून दूध तयार करून तुमच्या हातात देतोय. त्याची किंमत एक लाख वीस हजारापासून ते एक लाख तीस हजारापर्यंत आपण म्हशी देतो. जवळपास दूध असेल त्यांचं बारा तेरा लिटरपासून ते चौदा पंधरा लिटरपर्यंत. मी कुठल्याही चुकीच्या आणि खोट्या गोष्टीमध्ये बोलायला जाणार नाही. अठरा लिटरची म्हैस, वीस लिटरची म्हैस, चोवीस लिटरची म्हैस असल्या खोट्या भानगडीत आत्ता सध्या पडू नका. त्यामुळे जर तुम्हाला डेअरी फार्मिंगमध्ये प्रॉपर काम करायचं असेल तर पहिल्या वेतामध्ये आपण देतानाच पहिल्या किंवा दुसऱ्या वेतातल्या म्हशी देतो. म्हशींचं दूध वाढायला जवळपास चार वेत म्हैस घेते. जर तुम्ही जवान म्हैस पहिल्या दुसऱ्या वेतातली घेतली, पुढचे चार वेत तुमचं दूध वाढीसाठी जातं. आज माझी म्हैस इथं घेताना चौदा लिटर देतीये का, अजून दोन वेतात ती अठरा वीस लिटरला पोचणारच आहे ना.
मग कशाला मी चौथ्या आणि पाचव्या सहाव्या आठव्या वेतातली म्हैस घेऊ? चौथ्या वेतानंतर वेत पण कळणार नाही तुम्हाला किती वेतातली आहे. जर का त्यांनी त्याचा सांभाळ चांगला असेल शेतकऱ्याचा, नऊ नऊ दहा दहा वेताची पण चौथ्या वेतातली दिसते, मग काय करणार आहे तुम्ही?
बरोबर बरोबर बरोबर.
त्यापेक्षा घेताना दुसऱ्या तिसऱ्या वेताची घ्या, पहिल्या दुसऱ्या वेतामध्ये घ्या, ज्याच्यामध्ये तुम्हाला दूध पण चांगलं मिळेल आणि ब्रिडिंगवर काम करायला सर्वात उत्तम जात जी आहे ती पहिल्या दुसऱ्या वेतामध्ये तुम्ही काम करू शकता.
ही जी मुरा म्हशीपासून आपण योग्य संगोपन करून आपण दुधाच्या माध्यमातून अधिकचं उत्पादन काढू शकतो हे तुम्ही सिद्ध केलंय गतकाळात, आज आणि उद्याही. परंतु याच्यापासून आणि एक खूप मोठं उत्पादन आहे ज्याला आपण बछडू म्हणू किंवा वगारी म्हणू आपण मराठी भाषेत, त्या उत्पादनाबद्दल काय सांगाल विस्तृत शेतकऱ्यांना?
बरोबर बरोबर आहे बरोबर आहे. सर, तुम्ही जर या व्यवसायाकडे पूर्ण डीपमध्ये प्रॉपर काम केलं पुढच्या पाच वर्षामध्ये तर तुम्ही दूध हे फक्त बोनस पकडाल, म्हणजे दुधापासून मिळणारा इन्कम हा बोनस पकडाल.
क्या बात.
शंभर.
मेन इन्कम त्याचा जो आहे तो म्हणजे पहिल्या दिवसापासून चालू होतो, तो म्हणजे शेण, पहिला इन्कम. दुसरा इन्कम तीन वर्षाचा पेशन्स आहे, म्हणजे तीन वर्ष वाट बघणे आहे. तीन वर्षानंतर आपल्या स्वतःच्या ज्या वगारी ज्या पारड्या तयार होणार आहेत, फक्त पारडी होणारं वगारी होणारं सिमन भेटतं साहेब.
म्हणजे
आज तुम्ही सिमन लावलं की फक्त वगारच होणार, हे सुद्धा सिमन मिळतं. ते सिमन लावायचं, फक्त वगार काढायची आणि पुढचे तीन वर्ष तिला फक्त सांभाळायची, तिला तिसऱ्या वर्षात दुधावर आणायची, म्हणजे तिचं डिलिव्हरी झालीच पाहिजे. तो खूप मोठा डीप विषय, तो आपण नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊया सर. पण त्या वगारीला तिसऱ्या वर्षात दुधावर कशी आणायची त्याच्यावर आपण काम करायचं. आणि तीन वर्षानंतर तुम्ही जर फक्त फॅमिली चार्ट एका कागदावर आखला की आज मी दहा मशीन चालू केलं, तीन वर्षांनी बघितलं तर माझ्याकडे प्रत्येक वर्षी वीस वीस वगाऱ्या डिलिव्हरीला होतात, वीस वीस म्हशी तयार होणार आहेत. एक एक म्हशीची किंमत एक एक सव्वा सव्वा लाख जरी पकडली, तीन वर्षानंतर माझ्याकडे किती इन्कम झाला साहेब? हा आपण कधी हिशोब मांडला का? आपण फक्त देवांपासून दुधाचा इन्कम बघतो, त्याच्यामध्ये सर्वात महत्वाचं आहे शेण आणि आपल्या निर्माण होणाऱ्या वाघाऱ्या, या दोनचं फक्त कॅल्क्युलेशन करायचं आहे, त्याच्यावर काम करायचं आहे. त्याच्यासाठी पण महत्वाचं काय आहे, तुमची बेस, तुमची आई जी आज घेताय ती सर्वात महत्वाची पाहिजे.
आणि सर सगळ्यात महत्वाचं याच्यासाठी लागणारं नॉलेज मला माझ्याकडे पाहिजे, कारण की तिसऱ्या वर्षी मला त्या वगारीकडून दूध पाहिजे.
ते कसं करायचं ते आपण नक्कीच इथं जेव्हा तुम्ही याल तेव्हा आपण शिकूया.
हे सगळ्यात महत्वाचा विषय.
आपण जो आज दुग्ध व्यवसायावर जो व्हिडिओ बनवला हा व्हिडिओ नसून ही एक संजीवनी आहे अशा शेतकऱ्यांना की ज्या शेतकऱ्यांना आर्थिक दबावापोटी ज्यांचं कंबरडं मोडलंय, त्या कमी क्षेत्रामध्ये तुम्ही अधिकचं उत्पादन घेऊ शकत नाहीत. चला, तुमच्याकडे एक एकर आहे, दीड एकर आहे, अशा योग्य पद्धतीचं म्हैस पालन करा, योग्य पद्धतीचं प्रशिक्षण घ्या आणि मग दुग्ध व्यवसाय करा आणि पुढच्या सहा महिन्यात आठ महिन्यात मग आम्हाला फोन करून सांगा की दूध व्यवसाय हा परवडत नाही.
बरोबर आहे.
आणि आमचं तर स्पष्ट म्हणणं नाही की आचार्य बंधू आहेत ह्यांना चॅलेंज करा, सर असा असा आहे, बिलकुल तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे.
बरोबर आहे.
तुम्ही आतापर्यंत सकारात्मक गोष्टी पाहिल्या, जर तुमच्या डोक्यात असं काही असेल की नाही सर यामधली गोष्ट ही नकारात्मक आहे, खाली नंबर दिलाय आचार्य डेअरी फार्मचा, त्यांना फोन करा, त्यांची वेळ घ्या आणि इथं या आणि प्रशिक्षणामध्ये उभा राहा आणि सांगा हे असं असं आहे, तुमचं स्वागत केलं जाईल.
बरोबर आहे. बरोबर आहे.
का तर तुमच्या त्या प्रश्नामधून आणखीन आपल्याला काही बदल करायचे आहेत का, हा आपल्याला आपला प्रश्न मोकळा होईल की आपला मार्ग मोकळा होईल.
आणि सर त्या दिवशी जे लेक्चरमध्ये शंभर लोक असतात त्या शंभर लोकांच्या पण मनात नसेल तो प्रश्न त्यांनी विचारला तर त्यांना सुद्धा त्याचं उत्तर मिळेल.
शंभर टक्के, म्हणजे तुमच्यामुळे इतरांचा फायदा होऊ शकतो.
बरोबर आहे.
आजचा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल, तुम्ही समजून घेतला असेल, उमजून घेतला असेल आणि तुम्हाला शेतीपूरक व्यवसाय न समजता हा कमर्शियल प्रोफेशनल दुग्ध व्यवसाय आहे हे आज तुम्हाला खात्री पडली असेल असं आम्ही गृहीत धरतो आणि इथंच थांबतो. आपली एक लाईक आमचा आत्मविश्वास वाढवते, म्हणून एक लाईक नक्की करा आणि हो, व्हिडिओ आवडला असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन प्रेरणेसह लवकरच भेटणार आहोत, तोपर्यंत धन्यवाद.